नमस्कार मित्रांनो, हे आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महान प्रताप. म्हणजे रोग म्हशीला आणि इंजेक्शन पखालीला, वडाची साल पिंपळाला. दुनियाभरचं इथे RMC plant चालू आहेत, दुनियाभरच्या रद्दी गाड्या इथे चालतात, बिल्डरांच्या ज्या काही लॉऱ्या आहेत त्या सगळ्या सांडवत चालतात, धूळ डेब्री, हां, आणि याच्यामुळे प्रचंड अशी धूळ उडत राहते. ती कंट्रोल न करता बघा ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी काय आयडिया केलेली आहे की हे फॉगर मशीन लावलेले आहे जे आकाशामध्ये थोडंसं पाणी शिंपडते. आता हे पाणी शिंपडल्यानंतर बघा माझ्या पण गाडीवरती पडलेले ते, हे पाणी शिंपडल्यानंतर हे पाणी परत खाली येणार, हे पाणी खाली आलं की परत त्याच्यावर धूळ बसणार, धूळ बसली की परत ती उडणार. म्हणजे लॉंग टर्म आणि शाश्वत काम करणे अक्कलच नाही यांना, कॉप्या करूनच पास झालेले ही मंडळी आहेत. आणि म्हणून बघा, आणि ह्याच्यात काय माहिती आहे का, ह्याच्यात टेंडर काढायचं, ह्याच्यात कॉन्ट्रॅक्ट द्यायचं, ह्यात कॉन्ट्रॅक्टर पोसायचे आणि त्यातले पण 20% पैसे हाणायचे, अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे बरं का. म्हणजे कचऱ्याचीच पण ती परिस्थिती, धुळीची पण ती परिस्थिती, खड्ड्यांची ही परिस्थिती आणि रस्त्यांची तर अशी वाट लावलेली आहे की माणूस घराबाहेर निघायचं म्हटलं की मी आज दवाखान्यातच ॲडमिट होतो अशा प्रकारे म्हणतात. सगळ्यांची कंबरडी गेल्यात, सगळ्यांचे गाड्यांचे खुळखुळे झालेले आहेत. आणि हे असे काहीतरी, आणि त्यावर काय लिहिलं माहिती आहे का, हायटेक, हायटेक नाही, हे जगातल्या मूर्खातल्या मूर्खपणाचे हे कार्यक्रम आहेत. मी आता तुम्हाला सिंगापूरचे अनेक व्हिडिओ मित्रांनो दाखवलेत, भविष्यातही दाखवणार आहे. तिथे मला कुठेही अशी फॉगर मशीन सापडलेली नाही, कारण असे फ्रॉड लोक त्या देशामध्ये ना राजकारणात येत ना प्रशासनामध्ये येत, त्याच्यामुळे त्यांची पद्धत वेगळी आहे. तिथला एअर पोल्युशन इंडेक्स रात्री 6 दिवसा 12 असतो, आपल्याकडे 300 350च्या आसपास असतो. म्हणजे आपण 50 पट प्रदूषित हवेत राहतोय. एकतर म्हणजे जगायचं असेल तर हे शहर सोडा आणि मरायचं असेल तर या शहरात राहा, अशी परिस्थिती आहे. आणि पालिकेची आर्थिक अवस्था काय तुम्हाला दाखवतो, हे तुम्हाला समोर दिसतंय, महावीर जैनांचे अहिंसे परमोधर्म. हे गेल्या 2 वर्षापासून मी बघतोय हे सर्कल हा कारंजा काय पूर्ण व्हायना, पालिकेच्या तिजोरीत काय रुपया नाही. साधा ह्यांना सर्कलचं सुशोभीकरण करायला आणि कारंजा चालू करायला पैसे नाही. हे बघा रस्त्यावरती कचरा पडलेला आहे, ही वस्तू ती. आणि बघा फॉगर बंद पडलं. मी व्हिडिओ काढसपर्यंत 2 मिनिटात तर व्हिडिओ ते फॉगर बंदच झालं. बघा संपलं ह्याचा अवतार, ह्याचा चमत्कार. आणि अधिकाऱ्यांचं बिल चालू, कंत्राटदाराचं पैसे चालू आणि त्यातली अधिकाऱ्यांना मिळणारी लाच चालूच. जो म्हणजे ही आता ही रिकामी गाडी फिरवणार, हा थोडंसं परत झालं सुरू बरं का, थोडं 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 मारायचं आणि जास्तीत जास्त कमिशन खायचं, गाडी कमी चालवायची, मीटर जास्त काढायचं, फॉगर कमी चालवायचा आणि फावडा जास्त मारायचा, असं हे पालिकेच्या अधिकाऱ्यांचा लोचा चालू आहे. आणि आता बघा, आता आम्ही ह्याच्यामध्ये आलेलो आहे, काय हरित सेतू नावाच्या ह्या मूर्ख प्रोजेक्टमध्ये आलेलो आहे. डांबरी रस्ता उखडून हे सिमेंटचा रस्ता बनवला आहे. खाड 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 करत आता बघा दर 500 मीटरवरती आम्हाला काय असणार आहे, दगडांवरनं प्रवास करावा लागणार आहे. तुम्हाला दाखवतो, याच्या पुढे जाऊ आता.
आणि ह्या चौकोन चौकोन मारलेत बघा. लगेच पुढे गेले की तुम्हाला छत्रपती संभाजी महाराज चौक यायच्या अगोदरच लगेच घ्या कंबरडं मोडून आणि सोडला की परत दर 500 मीटरवरती बघा हे असं हे मूर्खपणाचा कार्यक्रम आहे. खडखड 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 खडखड. हे कुठं नाही झालं की परत तुम्हाला पुढे दाखवतो. आता काय आपल्याकडे कॅमेरे बसवले सिग्नलला, पण कॅमेरेच बंद येतात. हां, सिग्नल पण बंद आहेत. सगळ्या शहराचं असं वाटोळ केलेले. हां, आता परत आपला हरित सेतू सुरू बघा. हरित सेतू म्हणजे भ्रष्टाचाराचा सेतू. हां, रामाने लंकेमध्ये जाण्यासाठी रावणाला मारण्यासाठी सेतू बनवला. इथं ह्या नागरिकांना मारण्यासाठी या पालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी हा सेतू बनवलेला आहे.
लोन घेऊन.
हा, लोन घेऊन, तेही कर्ज घेऊन 200 कोटी रुपये प्रत्येक वार्डात, 75 कोटी रुपये त्याच्या व्याज, म्हणजे जवळपास 2200 कोटी रुपये ह्यांनी मातीत घालवलेत. हे बघा, परत इकडे लगेच खडखड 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 खड. हे कुठे आले की पुढे स्पीड ब्रेकर. परत आपण पुढे जातोय बरं का. दर 500 मीटरला ह्यांचं हे खडखड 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 चालू आहे. ह्यांच्या खाड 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 कानाखाली वाढल्या पाहिजे जनतेने धडाधड जाऊन त्या पालिकेमध्ये की डांबरी रस्ता चांगला असताना तुम्ही हा रस्ता उखडून सिमेंटचा का बनवला आणि हे दगडं रस्त्यात का लावलेत? 2200 कोटी रुपये मातीत गेलेत बरं का इथे. हे बघा, परत आलं खडखड. 1-2 मिनिटाचा व्हिडिओ काढसपर्यंत 3 वेळा खडखड झालंय. आता पुढचं तुम्हाला चौथ्यांदा दाखवतो. याला म्हणतात हरित सेतू.